नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा Charmi Digital Hub हे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे त्याचा विषय तुम्ही थंबनेलवर पाहिला असेल, त्या विषयावर आपण चर्चा करून सोल्युशन पाहणारच आहोत. परंतु त्यापूर्वी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर जे जे आपण व्हिडिओ टाकतो तर त्या व्हिडिओचे जास्त शेअर वाढावे किंवा जास्त लाईक्स वाढावे, जास्त लोकांपर्यंत वॉचिंग आवर वाढावं, हा उद्देश आपल्या चॅनलचा आणि व्हिडिओचा बिलकुल नाही. तर कामगाराच्या जे विभागामधून इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची जी योजना आहे त्या योजनेची माहिती प्रत्येक कामगारापर्यंत, समाजाच्या शेवटच्या कामगारापर्यंत सुद्धा अगदी सहज आणि सोप्या भाषेत पोहोचावं हा हेतू आपल्या ह्या व्हिडिओचा असतो. त्याचबरोबर बांधकाम कामगाराच्या ह्या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही त्रुटी आहेत का, काही अडचणी आहेत का, यावर सुद्धा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये चर्चा करून सोल्युशन काढत असतो. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो आहे की त्यांच्या कामामध्ये आणि त्यांच्या वेबसाईटवर कामाच्या प्रोसिजरवर जे काही बदल झालेले आहेत त्याच्यामध्ये ज्या चांगल्याही गोष्टी आहेत आणि काही त्रुटीसुद्धा आपल्याला दिसून येतात. आता तुम्हाला समजलं असेल की बांधकाम कामगाराची जेव्हा नवीन नोंदणी करत असतो ऑनलाईन, त्यावेळेला काही ठिकाणी काही कामगार त्यांचे वारसदार ॲड केलेले नाहीत, तर काही कामगार त्यांचे स्वतःचे नाव चुकले असेल, तर काही कामगारांचे आधार नंबर चुकले असतील, तर काही कामगारांचे अपत्यसुद्धा ॲड केलेले नसतील. मग अशा कंडिशनमध्ये तर यापूर्वी बांधकाम कामगाराच्या वेबसाईटवर एक लिंक उपलब्ध होती, त्या लिंकला क्लिक करून आपण आपले करेक्शन आणि अपत्यसुद्धा समावेश करत होतो. परंतु आता जे वेबसाईटवर बदल झालेले आहेत त्यानुसार ती लिंक आता काम करत नाही. आता तुमच्या माहितीस्तव मी ती लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईल, तर त्या लिंकला तुम्ही क्लिक करून पाहू शकता, पण ते लिंक लिंक पूर्वीसारखी काम करत नाही. मग आत्ता जी प्रोसिजर आहे की बांधकाम कामगाराचे अपत्याचे नाव कसे ॲड करावे, आपले नाव करेक्शन कसे करावे, अपत्य सॉरी वारसदाराचं नाव कसं ॲड करावं, बँकेचे पासबुक कसे बदलावे, तर याबाबतची जी प्रक्रिया आहे ती प्रत्येक जिल्ह्याची अशी आहे की ऑनलाईन तरी सध्या कुठलीही लिंक उपलब्ध नाही. त्यामुळे कुठल्याही व्हिडिओवर किंवा कुठल्याही व्यक्तीच्या सांगण्यावर तुम्ही जाऊ नका. कुठलीही लिंक ऑनलाईन सध्या उपलब्ध नाही. ती जी आत्ता प्रोसिजर आहे ती म्हणजे बांधकाम कामगाराच्या ऑफिसला जाऊन तिथे जे त्यांचे विंडो आहेत, जे खिडक्या आहेत ज्या ऑफिसमध्ये जे टेबल आहे, डेस्क, त्या ठिकाणी जाऊन तुमचे बांधकाम कामगाराचे, आता मी डिस्प्लेवर तुम्हाला ते अर्ज दाखवेल, मी अर्ज बनवलेला आहे आणि तो अर्ज आमच्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच नांदेड जिल्ह्यामध्ये ते अर्ज सध्या चालू आहे त्या अर्जावर आम्ही जिल्ह्याचं नाव टाकतो आणि खाली कामगाराचे नाव, तुम्हाला डिटेल्स या ठिकाणी पाहू शकता तुम्ही ते डिटेल्स. हे सर्व डिटेल्स आपण कामगाराचे नाव, ते जिल्हा, त्याची नोंदणी नंबर, आधार नंबर हे टाकून या ठिकाणी बांधकाम कामगाराचे जे अपत्य आहे जे आपल्याला ॲड करायचे आहेत किंवा अपत्य कमी करायचे आहेत, तर कधी कधी काय होते पहा, बांधकाम कामगाराचे जे अपत्य आहेत एकाच अपत्याचे नाव तीन वेळा येते. उदाहरणार्थ सांगतो, रुपेश गायकवाड, रुपेश गायकवाड, रुपेश गायकवाड, रुपेश गायकवाड. आपण त्याची मुलगी आणि मुलगा म्हणजे उदाहरणार्थ श्रुती गायकवाड आणि रुपेश गायकवाड असे दोन्ही जरी ॲड केले तरीसुद्धा रुपेश गायकवाडचेच तीन नाव ॲड होतात आणि जेव्हा आपण क्लेम करतो तेव्हा रुपेश गायकवाड दोन्ही वेळा दाखवतो. त्यामुळं अशा कंडिशनलासुद्धा नाव कमी करण्याचं जे हे आहे प्रक्रिया आहे तीसुद्धा आपण या अर्जाद्वारे करता येते. तर करायचं काय आपल्याला, ही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, त्या लिंकला क्लिक करून तुम्हाला ती फाईल प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. ती प्रिंटआउट काढल्यानंतर त्या अर्जावर सर्व कामगाराचे डिटेल्स पेनने भरून घ्यायचे आहेत. त्यासोबतच एका साईडला जे तुम्हाला नाव समावेश करायचं आहे किंवा ज्या नावामध्ये तुम्हाला करेक्शन करायचे आहे असे करेक्ट नाव म्हणजे अचूक नाव तुम्हाला त्या ठिकाणी पेनने लिहायचे आहे. ठीक आहे. हे अर्ज लिहिल्यानंतर ह्या अर्जासोबत काय काय डॉक्युमेंट अटॅच करून लावायचे आहेत लक्षात घ्या. तर कामगाराचे आधार कार्ड, कामगाराची पावती, राशन कार्ड आणि जे आपल्याला नाव अपत्याचे समावेश करायचे असेल किंवा जे करेक्शन करायचे आहेत त्याचेसुद्धा आधार कार्ड आपल्याला सर्व डॉक्युमेंट्स कलर झेरॉक्समध्ये लावून त्या अर्जाला जोडायचे आहेत. आणि ते अर्ज आपल्याला बांधकाम कामगाराचे जे विंडो आहे म्हणजे जे टेबल आहे, खिडकी असेल त्या ठिकाणी तुम्ही ते देऊ शकता. आणि देताना काय करायचे, जे पहिलं पान आहे जे पेननं आपण अर्ज लिहिलेला आहे त्या अर्जाची पुन्हा एक ब्लॅक अँड व्हाईट झेरॉक्स काढून घ्या. आपण त्याची ओसी घेणार आहोत. दिल्यानंतर ते अर्ज त्याचं शिक्का आणि सही घ्या, डेट लिहून घ्या त्या अर्जावर. म्हणजे याचा फायदा काय होतो आपल्याला, समजा ते म्हणतील आठ दिवसानंतर तुमचं नाव ॲड होईल किंवा आठ दिवसानंतर तुमचे करेक्शन होईल, तेव्हा आठ दिवसानंतर पुन्हा आपल्याला ऑनलाईन चेक करून घ्यायचं आहे. आणि आठ दिवस होऊनसुद्धा जर नाव तुमचं समाविष्ट झाले नसेल तेव्हा तेच तुम्हाला ओसी घेऊन तिथं जाऊन इन्क्वायरी करता येते की बाबा नाव आठ दिवस झाले तरीही समावेश का नाही झाला, तेव्हा तुमचा प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह होऊ शकतो. मित्रो, आशा करतो की हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर अशाच आपल्या गरजू कामगारांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मी इथेच थांबतो. धन्यवाद.